कधी कधी आयुष्यात एखादी व्यक्ती फक्त एका नजरेत मन जिंकून घेते आणि तेव्हा समोर असते मराठी अभिनेत्री Girija Oak. तेव्हा बॉलिवूडचा सुपरस्टारही थक्क होतो. आज आपण ऐकणार आहोत असा किस्सा ज्यामुळे स्वतः Emraan Hashmi थोडासा दंग झाला होता. नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे जेव्हा गिरीजा ओकचं सौंदर्य पाहून Emraan Hashmi झाले स्तब्ध. हा किस्सा आहे काही वर्षापूर्वीचा. एका एअरपोर्टवर अचानक इमरान हाश्मीची नजर एका मराठी अभिनेत्रीवर पडते. साधं, सोज्वळ आणि अतिशय आकर्षक व्यक्तिमत्व. ती अभिनेत्री म्हणजे Girija Oak. Emraan Hashmi यांनी स्वतः एका मुलाखतीत सांगितलं होतं की त्या क्षणी त्यांना कळलंच नाही की ती नेमकी कोण आहे. पण तिच्या सौंदर्याने, आत्मविश्वासाने आणि साधेपणाने ते इतके प्रभावित झाले की त्यांनी आसपासच्या लोकांना विचारलं, ही कोण अभिनेत्री आहे? पुढे कळलं की ती मराठी चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय प्रतिभावान अभिनेत्री Girija Oak आहे. या भेटीनंतर Emraan Hashmi यांनी गिरिजाचं मनापासून कौतुक केलं आणि तिच्या अभिनयाबरोबरच तिच्या व्यक्तिमत्वाचाही उल्लेख केला. हा किस्सा फक्त ग्लॅमरचा नाही, तर मराठी कलाकारांची ओळख बॉलिवूडपर्यंत पोहोचते याचं उदाहरण आहे. मराठी सिनेमा आणि कलाकार आज देशभर आपली छाप सोडत आहेत, हेच यातून सिद्ध होतं. मित्रांनो, तुम्हाला हा किस्सा कसा वाटला? गिरीजा ओकचं हे कौतुक योग्य आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच मनोरंजक, फिल्मी आणि एक्सक्लुझिव्ह किस्से ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.